तुम्ही जर का ठरवलं तर आपल्या पतिदेवांकडून भजन करून घेऊ शकता, तुम्ही ठरवलं तर, नाही का? तर कयाधूने ओ लक्ष द्या इकडे, कयाधूने ओम नमो नारायणाय उच्चार 108 वेळा करवला. 108 म्हणजे काय? नवग्रह 12 राशी. तुम्ही प्रतिदिन 108 वेळा भगवंताच्या नामाचा उच्चार करा, सगळे ग्रह नक्षत्र चांगले होईल. आणि ज्या घरामध्ये भक्त भगवंताच्या नामाचा उल्लेख करतो त्या घरामध्ये ग्रहदोष राहत नाही, आणि जो भगवत नाम जपतो त्याच्या जीवनामध्ये ग्रहदोष राहत नाही. ग्रहदोष नाही, ग्रहदोष नाही, मग दोषच नाही, चिंता काय? नमो नारायणाय नमो नारायणाय नमो नारायणाचा उच्चार करून घेतला, अंततो गत्वा. अच्छा, असं 108 वेळा म्हणून घेतल्यानंतर उद्धार झाला. लक्ष द्या, लक्ष द्या या बाजूला. ज्या वेळेला दैत्यगुरु शुक्राचार्यांचा वल्कलचा आश्रय घेऊन परत एकदा हिरण्यकश्यपू तपश्चर्येला गेला, त्यावेळेला त्याने तपाच्या माध्यमातून ब्रह्माजींना प्रसन्न केलं आणि ब्रह्माजींनी आशीर्वाद दिला. काय पाहिजे म्हणे? अमरत्व. म्हणे मीच नाही तुला काय देऊ, नको नको, अमरत्व देता येणार नाही. मग काय पाहिजे? तर ठीक आहे, अमरत्व नको, देता येत नसेल तर मग द्या माझा मृत्यू न वर व्हावा न खाली, न नराच्या हातून न प्राण्याच्या, न शस्त्राने न अस्त्राने, दिवावान रात्रो, न सकाळी न रात्री. ठीक आहे, अशा प्रकारे सगळं दिलं. आणि हिरण्यकश्यपू राजाचा आता थैमान सुरू झाला. त्याच दिवशी ही कयाधू गर्भस्थ राहिली, ज्या वेळेला तिच्या गर्भावरती संस्कार झाले नमो नारायणाय उच्चारण्याचे. पर एवढंच नव्हे, कयाधूला आशीर्वाद होता इच्छा प्रसूतीचा. तर कयाधूने आपल्या 5 वर्षीय बालकाला ज्याला नष्ट करण्याचा इंद्राने प्रयत्न केला होता त्यावरती, त्या गर्भावरती संस्कार केले होते. म्हणजे नारदांनी गर्भामध्येच, कयाधूच्या गर्भामध्येच भक्त प्रल्हादाने म्हणायला सुरुवात केली होती, ओम नमो नारायणाय. पहा, भक्त प्रल्हाद आईच्या गर्भापासूनच भगवंताचं नाव घेऊन आले. माय मावल्यांनो, गर्भावरतीच संस्कार होत असतात. 5व्या महिन्यामध्ये बाळाला कान येत असतात. आई कर्कशवाणीने बोलते, सिरियल पाहते, सिरियलमध्ये भांडणं पाहते, ते सगळं तर लेकरू ऐकत असतं. त्याचा परिणाम त्याच्यावरती सतत होत असतो. लक्ष द्या, थोडं लक्ष द्या, परिणाम होत असतो. काही डोहाळे लागतात, काही डोहाळे, काही नाही काही नाही म्हणे मातीच खावीशी वाटते. जन्माला आल्यानंतर ते लेकरू काय करेन? गर्भामध्ये हा बालक असताना फक्त टीव्ही पाहिला नाही का, जन्माला आल्यानंतर तो अँटीने उभे करेन.
माता पित्याचे. तर अंततोगत्वा आपल्या मुलांवर संस्कार गर्भापासून होतात. गर्भसंस्कारांना महत्व आहे. भक्त प्रल्हाद गर्भामध्येच नारायणा उच्चार करताय आणि प्रगटले, जन्माला आले, जगताला आल्हाद द्यायला जन्माला आले. म्हणून भक्त प्रल्हाद की, भक्त प्रल्हाद की भक्त प्रल्हाद की बाकी येत नसलं काही जय हो आलं, भरपूर भरपूर आलं आपल्याला.
जय हो, जय हो.
हा, खरंच मी म्हणते, खोटं नाही सांगत आहे. एक संत होते वृंदावनातले, ते म्हटले की आपल्याला काही नसलं आलं तरी चालतं, फक्त देवाची जय जयकार करत राहायचे. देवाचा जय जयकार करणं म्हणजे अप्रत्यक्षपणे आपला जय जयकार आहे. कसं? भक्त प्रल्हाद म्हणतात. भक्त प्रल्हादाने जो भागवत धर्म आणि जी भक्ती शिकवली त्या भक्तीमध्ये हे आहे की मी भजन, भगवंताचं भजन करत आहे म्हणजे मी माझंच भजन करत आहे, आणि मी माझी काळजी घेत आहे म्हणजे मी देवाची काळजी घेत आहे. कसं? तर माझ्यात देव आहे, देवात मी. म्हणून भक्त प्रल्हाद यांना शिकायला शंडामर्क दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे, दैत्यगुरु शुक्राचार्यांचे पुत्र शंडामर्कांकडे शिकायला पाठवलं. शंडामर्क शिकवायचे म्हणा 1 2 3. भक्त प्रल्हाद म्हणायचे नारायणाय तुम्ही म्हणा तुमचा उद्धार होईल. सगळ्या मित्रांना बसवायचे आणि म्हणायचे आचार्य त्वमारो प्राज्ञो. भक्त प्रल्हादाने अतिशय सुंदर उपदेश दिलाय भागवत धर्माचा. तुम्ही वाचा भागवतात, तुमच्या लक्षात येईल. म्हणून भागवत धर्माचा स्वीकार करा आणि निरंतर भगवंत. मुलं म्हणे का रे तू तुझ्या वडिलांच्या शत्रूचं नाव जपतं, तुला शक्ती कोण देतं? म्हणे मला शक्ती देणार आहे तेच आहे. शंडामर्कांनी म्हटलं जा सांगा याच्या वडिलांना. वडिलांना सांगण्यात आलं म्हणजे हिरण्यकश्यपूला सांगितलं. हिरण्यकश्यपूने बोलवून घेतलं, ए चल इकडे. सैनिकांना पाठवलं. ज्या सैनिकांनी हात लावला भक्त प्रल्हादाला ते सैनिक पण आपल्यातलं नराधमत्व म्हणजे अत्यंत विचित्रता विसरले. कारण फक्त भक्त प्रल्हादाचं मुख भगवंताचं भजन करत नाहीये, भक्त प्रल्हादाचे रोम रोम देवाचं भजन करते. हाताचा स्पर्श केल्या केल्या सगळ्या प्रकारची प्रवृत्ती नष्ट झाली. हिरण्यकश्यपू म्हणतो सांग तू काय शिकला? म्हणे बाबाजी मी शिकलो ते तुम्ही शिका, तुमचाही उद्धार होईल. म्हणा ओम नमो नारायणाय. म्हणे असं ढकलून द्या पहाडावरून याला. अरे मी तर म्हणते कमीत कमी हिरण्यकश्यपू विचारतो तर खरं. आजचे हिरण्यकश्यपूंना विचार, तुमचे लेकरं किती? म्हणे एवढे, पहिले एवढं होतं आता एवढं झालं. हे असं काय आहे माहितीये? हे कामावर जातात, लेकरं झोपलेले असतात. कामावरून हे येतात, लेकरं झोपलेलेच असतात. मग लेकरांना असं नाही असंच पाहणार ना. म्हणे एवढं आहे आता एवढं आहे.
मुलांना द्यायला वेळच नाहीये. विचारलं काय शिकले सांगा, म्हणे नारायण शिकले. ढकलून द्या पहाडावरून. पहाडावरून ढकलून देण्यात आलं. परंतु त्याही वेळेला भगवंतानी सुंदर चतुर्भुज रूप धारण करून रक्षा केली. पहिल्यांदा दर्शन झालं भक्त प्रल्हादाला. गरम गरम तेल तापवलं आणि बसवा या तेलामध्ये या प्रल्हादाला. पहिले तर होलिकेच्या मांडीवर बसवलं, होलिका आंटी. पण अशा प्रकारे वारा वाहत आला की चादर गेली उडून आणि आंटी गेली जळून. होलिका समाप्त झाली, पण भक्त प्रल्हादाला काही झालं नाही. भक्त प्रल्हादाच्या मांडीवर, भक्त प्रल्हादाला गरम गरम तेलात टाकण्यात आलं. अग्निकुंडा घातला प्रल्हाद, अग्निकुंडा माझी घातला प्रल्हाद. अग्निकुंडा घातला परी तो नारायण विसरेना, परी तो नारायण विसरेना, परी तो
नारायण
काय असेल बघा, किती भक्ती असेल. त्या गरम गरम कोळशामध्ये, गरम गरम अग्निकुंडामध्ये टाकूनही, अग्नि तेलामध्ये टाकूनही मात्र भक्त प्रल्हादाची भक्ती मात्र मागे नाही सरली. आणि त्यावेळेला या ठिकाणी हिरण्यकश्यपू राजाने भक्त प्रल्हादाला बोलवून घेतलं. अग्निकुंडा माझी घातला प्रल्हाद, परी तो नारायण विसरेना, परी
नारायण
नारायण नारायण.
नारायण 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 नारायण.
नारायण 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 नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण. भक्त प्रल्हादांना घेऊन आलात तरी चालेल. भक्त प्रल्हाद आणि प्रल्हाद रोम रोम कणकणाने भगवंताचं नामस्मरण करताय, नारायण नावाचा उच्चार करताय, हरी नामाचा उच्चार करताय. त्यावेळेला नारायण नावाचा उच्चार करणारे हे भक्त प्रल्हाद, वडील विचारतो, हिरण्यकश्यपू विचारतो, सांग सांग कुठे देव तुझा? पण आनंदामध्ये मस्त होऊन भगवंताचं चिंतन करणारे एकाग्र चिंताने ते म्हणजे भक्त प्रल्हाद निरंतर भगवत स्मरणामध्ये दंग आहे. नारायण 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 नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण.
हे भक्त प्रल्हाद आहे का? हे भक्त प्रल्हाद आहे का? हे का प्रल्हाद? समोरून आणत आहे. हा या या भक्त प्रल्हादांना नंदी नंतर घेऊन या, प्रल्हादजींना पहिले. भक्त प्रल्हाद भगवंताचं स्मरण करत निघाले. नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण
दैत्य सम्राट राजाधिराज हिरण्यकश्यपू. हिरण्यकश्यपू राजा त्या ठिकाणी हा घेऊन ये. हिरण्यकश्यपू राजा त्या ठिकाणी प्रस्थान करत, ते पडदा बाजूला केला तरी चालेल, पडदा बाजूला करा ना, पडदा बाजूला करा म्हणजे सगळ्यांना दर्शन करता येईल. केला तरी चालेल बाजूला, पडदा बाजूला नाही, पहिले हे करून घ्या ना आपले. हां हो मला माहिती, मग मी म्हणते शिवभजन, तोपर्यंत पडदा बाजूला करा. हिरण्यकश्यपू राजा आपल्या पुत्र भक्त प्रल्हादाला विचारतो, सांग ज्याचं तू भजन करतो तो कुठे? पिताश्री जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र असं म्हणल्यानंतर या स्तंभात आहे का असं म्हणलं, स्तंभावरती गदा मारताच क्षणी ब्रह्मदया सुरगणा मुनियोत सिद्धा सत्वैकनामुचे प्रवाहे नारायण पुरवणे रधुना पितोष्णुवर हस्य समीर हरिरुग्र जायते म्हणत भगवान नरसिंह परमात्मा आपल्या मांडीवरती घेऊन याच सायंकाळच्या समयात दिवावाल रात्र म्हणून संध्याकाळी आपल्या टोकदार अशा नखाने हिरण्यकश्यपूचा उदर फाडून वध करताय. बोला नरसिंह भगवान की, भक्त प्रल्हाद की.
आणि यानंतर आपण आजची झाकी म्हणजे उमा माता आणि भगवान शंकरांना भिक्षा देणाऱ्या, ज्या वेळेला भगवान शंकर भिक्षा मागताय आणि भिक्षेची याचना करताय, भक्त प्रल्हाद एका बाजूला भजन करताय, पाळण्यावरती एका बाजूला भगवान गोपाल कृष्ण आणि राधाराणी विराजमान आहे. या सुंदर स्वरूपाचं दर्शन आज आपण या ठिकाणी करतो आहे. दोन्ही हाताने टाळी वाजवत सगळ्यांनी मिळून म्हणत, भोले की जय जय, शिवजी की जय जय, पार्वती पती शिवजी की जय की जय,
शिवजी की जय,
पार्वती शिवजी की जय.
पती
डम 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 बजे, डम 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 धन धन नंदी देवाचं आगमन या ठिकाणी होत आहे. डम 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 बजे, धन धन काशीनाथ शिव शंभो भजे. उमा माता भिक्षा घालताय. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षाम देही च पार्वती. या ठिकाणी अन्नपूर्णा माता महादेवांना भिक्षा प्रदान करताय, नंदी नाचताय, आनंद व्यक्त करताय आणि इकडे एका बाजूला नरसिंह भगवंताने हिरण्यकश्यपू राजाचा वध करून भक्त प्रल्हादाला अभय दिलं आणि भगवान गोपालकृष्ण श्री राधाराणींसमवेत सुंदर अशा प्रकारे पाळण्यावरती विराजमान होऊन आपण सर्वांना दर्शन देत आहे. आजची कथा या ठिकाणी विश्राम पावते. उर्वरित कथासत्र उद्या श्रवण करू. त्या अगोदर पंचगव्य आयुर्वेद केंद्र दहीफळ या ठिकाणाहून समाधान महाराज दादा मते या ठिकाणी उपस्थित आहे आणि मी पण स्वदेशीला प्रमोट करते. या पंचगव्यामध्ये जे पण आहे ते अत्यंत शुद्ध आहे, आपण याचा अवश्य लाभ घ्या. बघा दादा.